अभंग 26 ते 28. अभंग 26. स्तुती करू तरी कोण माझी मती, वेदा पडे भ्रांती हे आश्चर्य. परिहा जीवाग्री रामकृष्ण हरी, बैसवी लवकरी या गुण. रूप गुण कीर्ती कृपाळू उदार, वर्णावया पार ब्रह्मानेने. रूपी नामी शिव भुवनी वेडा, वर्णिला पवाडा रामनामी. तुका म्हणे मज नेनवीची शिव, नाही रावला वाव बोलावया. अर्थ, ज्या ठिकाणी चारही वेदा स्तुती करता करता भ्रांत पडते त्या ठिकाणी माझी बुद्धी तरी कशी चालेल? माझे गुण अवगुण न जाणता, जातपात न पाहता माझ्या जिभेवर रामकृष्ण हरी हा मंत्र बसव. हे परमेश्वरा, तुझे रूप गुण कीर्ती दयाळपणा उदारता यांचे वर्णन करण्यास ब्रह्मदेवही समर्थ नाही. तुझ्या रूपाने आणि नामाने शंकर वेडा होऊन त्याने राम नामाचेच तुझी थोरवी गायली आहे. मी तर अज्ञानाच्या सीमेवरच आहे, मला काहीच कळत नाही. तेव्हा माझ्या रूपगुणाचे वर्णन करण्यासही तेव्हा तुझ्या रूपगुणाचे वर्णन करण्यासही वाव मला राहिला नाही, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 27. नामाचा प्रताप न वर्णवे मज, सांगा गरुड ध्वज ते राहे. मज वाचा केती परतल्या श्रुती, वेदमुखी श्रुती मौन ठेले. वर्णून शेष नामाचा पवाडा, चिरलिया रांडा जीवा त्यांच्या. अनुसरली रमा वर्णावया श्री हरी, पायाची किंकरी होऊनी ठेले. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. अर्थ, नामाचा महिमा माझ्याने वर्णन करवत नाही. जेथे नाम तेथे गरुडध्वज राहतो असे सांगून मला नामजपाचा उपदेश करा. जेथे चार वेदांनाही वर्णन करताना नेती नेती म्हणून परतावे लागले, तेथे मी मुखाने कितीसे वर्णन करणार? वेदांनाही मौन स्वीकारावे लागले. नामाचा प्रताप सहस्त्रमुखी शेषही वर्णन करू शकला नाही. इतकेच काय, त्याच्या जिभाही चिरून गेल्या. देवी लक्ष्मी यांचे वर्णन करण्यास पुढे सरसावली.
परंतु तीही त्यांची दासीच होऊन राहिली. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही तर काय क्षुल्लक मानव, तुझे वर्णन करण्यास आम्हास तुझा अंतपार कळत नाही. अभंग 28. आम्ही मानवानी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदताती. गणेश शारदा करीती गायन, आदि देवगण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयासी पैपार न कळी तुझा. तुका म्हणे आम्ही किंकर ते किती, इंद्राची ती गती नागविली. अर्थ, प्रत्यक्ष श्रेष्ठ देवदेवता ज्या पायांना वंदन करतात त्या परमेश्वराचे वर्णन आम्ही मानवांनी ते काय करावे बरे. श्री गजानन, श्री सरस्वती देवी आदी देव आणि थोर थोर गण त्या परमेश्वराचे गुण गात असतात. तुझे नाम संकीर्तन श्री शंकरही करतो, त्यालाही तुझा पार कळत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की जेथे इंद्राची मती गुण गाताना कुंठित झाली, तेथे आम्हा मानवांची ती काय कथा. जय गुरु.